नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता दुसरी, विषय आहे मराठी. पाठ क्रमांक 20, पाठाचे नाव आहे ऐकूया बोलूया. पहा, ऐका आणि बोला. तर आपल्याला या पाठामध्ये चित्रे दिली आहेत, त्या चित्रांवर आपल्याला बोलायचे आहे. पहिले चित्र आहे फ्रीज, याला म्हणतात फ्रीज. तर फ्रीजसाठी आपल्याला वाक्य दिलं आहे, आजी फ्रीजमध्ये दूध ठेवते. आजी फ्रीजमध्ये दूध ठेवते. हे आहे फ्रीज आणि आजी फ्रीजमध्ये दूध ठेवते. दुसरं चित्र दिलं आहे वॉशिंग मशीन. तर हे आहे वॉशिंग मशीन. तर आईने वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले. आपल्याला दुसरं वाक्य दिलं आहे, आईने वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले. या वॉशिंग मशीनमध्ये आईने कपडे धुतले. तिसरं चित्र आपल्याला दिसतं आहे संगणक. तर या संगणकावर एक वाक्य बनवलं आहे, दादा संगणकावर चित्र काढतो. तर हे आहे संगणक आणि दादा संगणकावर चित्र काढतो. पुढे आहे दिलेले टीव्ही. हे आहे टीव्हीचे चित्र. तर त्याच्यावर वाक्य बनवले आहे, कविताने टीव्हीवर सिंह पाहिला. कविता जेव्हा टीव्ही बघत होती तेव्हा कविताने टीव्हीवर काय पाहिला? सिंह पाहिला. पुढे आहे मोबाईल. हा आहे मोबाईल. इथे आहे मोबाईलचं नाव. खूप लोक मोबाईलचा वापर करतात. तर त्यांनी मोबाईलवर काय वाक्य बनवलं आहे? खूप लोक मोबाईलचा वापर करतात. पुढे आहे सौरबंब. आता हे आहे सौरबंबाचं चित्र. तर सौरबंब वीज बचतीसाठी सौरबंबाचा वापर करतात. आपण सौरबंबाचा वापर कशासाठी करतो? वीज बचतीसाठी सौरबंबाचा वापर करतात. पुढे आहे पंखा. आहे पंखा. ताई पंखा चालू कर. आता हे वाक्य पंख्यावर बनवलं आहे, ताई पंखा चालू कर. तर विद्यार्थी मित्रांनो, ऐकूया बोलूया या पाठात आपण चित्र पाहिले व त्या चित्रांवर आपण वाक्य तयार केले. Thank you.